हो हो.
हे इकडे मार, ह्याच्यावर मार. हा, ते तुला पाहिजे ते पाहिजे.
एक आपल्यामध्ये इतरही मान्यवर या मंचावरती आहेत. माननीय संदीपजी लेले यांच्या अध्यक्षतेखाली या अभ्यास वर्गाला आपण सुरुवात करतोय. आपण सगळेजण इथे एकदा जोरदार आलो तर एक जोरदार घोषणा देऊया आणि माननीय आमदार संजयजी केळकर साहेबांकडे या उद्घाटन सत्राचं मी त्यांच्याकडे माईक देतो, म्हणजे ते आपल्याला मार्गदर्शन करतील.
सर्व कार्यकर्त्यांनी बसून घ्या. पाटणकर.
त्यांना मी सगळ्यांना विनंती करतो की सहकार क्षेत्रामध्ये काम करत असताना सीताराम राणेजींना या समितीवरती सदस्य म्हणून नेमण्यात आलाय. अतिशय सुंदर माननीय संदीपजी आणि आमदार संजयजी केळकर यांच्यातर्फे त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. आणि राणे साहेबांचं.
आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेचा विचार करता भाजप आता पूर्ण ताकदीनिशी उतरायच्या तयारीत आहे. 131 जागांची चाचपणी भाजपने केलेली आहे. ठाण्यामध्ये स्वबळावर लढण्याची शक्यता आहे. आपण कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
प्रत्येक पक्ष जो आहे तो तयारीत असावा लागतो आणि भारतीय जनता पार्टी ज्या ज्या वेळेला निवडणुका लागतात त्या त्या वेळेला अशा प्रकारच्या कार्यशाळा घेतात. आता आज जवळजवळ 500 कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्याकडनं परिचय पत्रकं, कारण की अनेक नवीन कार्यकर्ते आहेत, काही दुसऱ्या पक्षातले आलेले आहेत आणि त्यांचं कार्यकर्तृत्व जे आहे त्याची पक्षाला माहिती होण्याकरता परिचयपत्र पण दिलं जातं आणि या कार्यशाळेच्या माध्यमातून त्यांना या माध्यमातून आम्ही मार्गदर्शन केलं.
सर, एकीकडे भाजपने अशा प्रकारे बैठक घेतलेली आहे तर दुसरीकडे शिवसेनेने देखील घेतलेली आहे. खासदार नरेश म्हस्के असं म्हणतायत की आमची तयारी आहे युती म्हणून लढायची, मात्र समोर त्यांची इच्छा नाहीये, त्यामुळे आम्ही 10 वर्ष लढून एक स्वबळावर लढून आम्ही सत्ता आणली, यापुढे सत्ता आणली.
हे त्यांचं मत झालं. शेवटी या जोर बैठका चालू राहतात आणि गेल्या 20 वर्षामध्ये अनेक वेळेला युती जमलेली नाही आहे. एका बाजूला आमची तयारी आहे म्हटलं जातं आणि दुसऱ्या बाजूला जागा वाटपाच्या वेळेला अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित राहतात आणि त्याच्यामुळे आम्ही कायम तयारीत असणारी संघटना आहे. 365 दिवस आपलं सैन्य तयार असलं पाहिजे. सर्व ठिकाणी लढण्याची वेळ आली तर ती लढण्याची तयारी असली पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील ही कार्यशाळा जी आहे ती खूप मोठ्या उत्साहामध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पार पडली.
शिवसेनेमध्ये नाराजीचा सूर आहे. त्यांची बैठकीत सांगितलं गेलं की कुठेतरी भाजप इंटरफिअर करते, ज्या ठिकाणी स्थानिक नगरसेवक आहे ढवळाढवळ करण्याचं काम करतं भाजप, त्यामुळे एकला चलोचा नारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे भाजपची ताकद वाढत चालली, कुठेतरी यामध्ये खिंडार पडणार नाही का?
भाजपची जिल्ह्यामध्ये ताकद वाढलेलीच आहे.
जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आमदार भाजपचेच आहेत. प्रश्न हा आहे की ढवळाढवळ करण्याचा काही त्याच्यामध्ये विषय नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्याचा आत्मसन्मान, आमच्या कार्यकर्त्याचा हक्क, त्याचा न्याय आणि जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी जाण्याची वेळ येते त्या त्या ठिकाणी आम्ही जायलाच पाहिजे. कोणाची जहागिरी नसते. सबंध ठिकाणी हे त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी बोलवल्यावर पदाधिकाऱ्यांनी जायला पाहिजे आणि ते जात राहणार.
सर, योगेश कदम यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने ठाण्यामध्ये महापौरची जी काही घोडदौड सुरू आहे त्याच्यामध्ये जनता ठरवेल की कोणाला महापौर बनवायचं.
तर लोकसभेमध्ये
काही लोकांनी काळजी घ्यावी की कशा पद्धतीने वक्तव्य करायचं.
नाही नाही, जनता ठरवेल म्हणजे जनता ठरवणारच आहे आणि निश्चितपणे जनता यावेळेला आपल्याला योग्य तर ठरवलेलं दिसणार आहे.
सर,
उदय सामंत म्हणतात उंचीप्रमाणेच बोलावं, त्यामुळे कुठेतरी युती संदर्भात बोलताना अशा प्रकारे कुठेतरी आता पाहायला गेलं तर मोठी ताकद जी आहे ते आता वाढत चाललेली आहे भाजप.
नाही, उंची बिंची योग्य वेळेला आम्ही त्याला काय उत्तर द्यायचं ते निश्चितपणे देऊ.
2017ला सुद्धा युती होणार असं म्हटलं जात होतं, मात्र ऐन टायमाला युती नाही झाली आणि ठाणे महापालिकेमध्ये 67 आणि 23 असा आकडा दिसला होता. यावेळेस जर स्वबळावर लढले तर काय नेमकी तयारी भाजपची असेल, किती जागांवर भाजप येण्याची शक्यता?
आणि त्याकरता तर आज ही कार्यशाळा झाली. So we should be prepared in each and every प्रभाग. सगळीकडे आम्ही तयार असलं पाहिजे आणि त्या दृष्टीने पूर्वी देखील युती झालेली नाही आहे, अनेक वेळेला झालेली नाही आहे आणि त्यामुळे आपण गाफील राहता कामा नये. निश्चितपणे आमचा कार्यकर्ता जो आहे तो सजग आहे.
भाजपचा आकडा किती असेल या महापालिकेत?
67 ह्या शिवसेनेचा आकडा होता, शिवसेनेमध्ये उभी फूट पडली, मात्र आता येणाऱ्या काळात आपला किती आकडा असेल त्याच्यामध्ये ठाम
भाजपचा आकडा
भाजपचा महापौर या महापालिकेमध्ये होण्यासाठी भारतीय जनता पार्टी निश्चितपणे त्या दृष्टीने कार्यकर्त्यांच्या इच्छेला अनुसरून काम करेल आणि त्या ठिकाणी जोर लावेल.
कितीचा आकडा पार करतो
आपकी बार, आपकी बार,
नजीमुल्लाचं म्हणणं आहे,
भाजप?
योग्य वेळ सांगू.
नजीमुल्लाचं असं म्हणणं आहे की महापौरसाठी जो काही ठरेल तो आम्ही ठरवेल, तिसरा पक्ष आम्ही ठरेल तोच महापौर बसणार.
आपकी बार 70 बार,
आता प्रत्येक पक्षाची भूमिका आहे, त्यांनी त्यांच्या पक्षाची भूमिका सांगितली असेल.
केळकर साहेब, मस्के देखील म्हणतात गेल्या अनेक वर्ष शिवसेनेचा महापौर बसला होता, यंदा देखील शिवसेनेचा महापौर बसेल. काय भूमिका असेल भाजपची?
नाही, प्रत्येक पक्षाने आपली भूमिका मांडलेली आहे. आम्ही सांगितले की आमचा महापौर बसेल. प्रत्येक पक्ष हे मांडत राहणार आहे.
67चा आकडा पार झाल्यानंतर वाटतं काय येणाऱ्या काळात हा 70चा नारा?
आपकी बार, आपकी बार 70 पारचा नारा भाजप देते?
ती योग्य वेळेला दिला जाईल.
आपकी बार 70.
योग्य वेळेला कार्यकर्ते जेव्हा गिअर पडेल त्यावेळेला योग्य ठिकाणी योग्य वेळेला दिला जाईल.
तुमची कार्यशाळा होणार आहे म्हणून त्याच्या एक दिवस अगोदर कुठंतरी आनंद आश्रममुळे ही बैठक घेण्यात आलेली होती शिवसेनेची. काय वाटतं येणाऱ्या काळात शिवसेनेला देखील बळ मिळावं यासाठी कार्यशाळा त्यांनी असेल?
आता त्यांचा काय उद्देश, त्यांच्या संघटनेची कार्यप्रक्रिया, आमची तर ही प्रक्रियाच आहे. सर्वदूर आम्ही नेहमीच अशा प्रकारच्या कार्यशाळा घेतो.
तर तरुणांना जास्त संधी मिळणार यांना कळतंय असं की खास करून तरुणांनी देखील
असं काही हे नाही, आमच्याला सगळ्या वयोगटातले, सगळ्या समाजामधले, सगळ्या घटकांना प्रतिनिधित्व देणारी भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्याच्यामुळेच Maharashtra मध्ये देखील आपण बघितलं असेल की विधानसभेला 137 जे आमदार आहेत त्याच्यामध्ये सर्वांना प्रतिनिधित्व दिलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आमची ही भूमिकाच राहिलेली आहे की सबका साथ सबका विकास.
काय वाटतं, शिवसेनेचं काही जणांना जर संधी डावलली तर तुमच्याकडे जे आले तर त्यांना जर तिकीट देणार का, हे फॉर्म देणार का?
नाही, आम्ही काही वाट बघत बसणारे लोक नाही आहोत. आम्ही आमच्या पक्षाच्या दृष्टीने तयारीत असणारे लोक आहोत. त्याच्यामुळे जिथे गॅप असेल, जिथे काही योग्यता असेल तर त्या ठिकाणी आम्ही देत आलेलो आहोत. आजही काही लोकांना पक्षामध्ये आम्ही प्रवेश दिलेला आहे, पुढेही योग्य वेळेला देत राहणार आहोत.
मागील 3 ते 4 वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे ठाणे महापालिकेमध्ये आणि या काळामध्ये लोकप्रतिनिधी नसताना अनेक तरुणांनी देखील समाजसेवेमध्ये उतरले होते. अशा काही तरुणांना आपण संधी देणार आहात?
नाही, निश्चितपणे आपल्याला मी जे सांगितलं की सर्वदूर सर्वांना प्रतिनिधित्व कसं देता येईल आणि निवडून येण्याची काय शक्यता असू शकते त्या दृष्टीने ही सामूहिक आमची जबाबदारी आहे. सामूहिकपणे पक्षाचे प्रमुख लोक बसून त्याचा निर्णय करतात.
लोकसभा विधानसभा प्रमाणे आपण काही चाचपणी केलेली आहे का? किती प्रभागामध्ये आपण निवडून येऊ शकतो या संदर्भात?
नाही, ती चाचपणी पुढच्या काळामध्ये देखील केली जाईल आणि आधीही केलेली आहे. ती योग्य वेळेला आम्ही ती समोर घेऊन बसू.
सर, अनेक वेळा पाहिले गेलं तर आपण विधानसभेमध्ये आवाज उचलला महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराविरोधामध्ये, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यावरती कारवाई होत नाही. आधी काही दिवसापूर्वी त्या शंकर पटेल आरोप करणारा त्याला अटक नाही करणार, म्हणून आज अजून असे अधिकारी महापालिकेमध्ये ज्यांच्याकडे 4 ते 5 खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. नेमका तुम्ही कशा पद्धतीने पाठपुरावा करणार आहात?
नाही, निश्चितपणे मी तर चौकीदार म्हणून वेळोवेळी महापालिकेमध्ये जे जे चुकीचं आहे आणि ठाणेकरांच्या हिताकरता, त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या विकासासाठी ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा भ्रष्टाचार दिसतो त्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आम्ही लढत राहिलेलो आहोत. आणि निश्चितपणे माझी ही भूमिका मी मांडलेली आहे की प्रत्येक वेळेला न्यायालयाने निर्णय देण्याची गरज नसते, महापालिकेच्या अखत्यारीतले निर्णयही महापालिका आयुक्तांनी देखील घेतले पाहिजे आणि ते पुढच्या काळामध्ये घेण्याचं त्यांनी ठरवलं.
ओके.